बावीस वर्षीय लहान भावाचा मर्डर, सख्खा भाऊ पक्का वैरी. गोंदिया तालुक्यातील चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे लता महेंद्रसिंग बघेले, वय बावन्न वर्ष, राहणार कोचेवाही यांनी पोलीस स्टेशन रावणवाडी येथे तक्रार दाखल करण्यात आली. तिचा मृतक मुलगा नामे टिकेंद्र सिंग महेंद्र सिंग बघेले, वय बावीस वर्ष, राहणार कोचेवाही हा गावात मंडईचे कार्यक्रम पाहण्याकरिता गेला असता मृतक यास राम मंदिर समोर रात्री अंदाजे दीड वाजताच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमाने कोणत्यातरी हत्याराने मारून जीवानिशी ठार केल्याची तक्रार रावणवाडी पोलीस स्टेशन येथे देण्यात आली. रावणवाडी पोलिसांनी अपराध क्रमांक चारशे एकोणसाठ दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन एक भारतीय न्यायसंहिताचे गुन्हा दाखल करण्यात आला व त्या आरोपीचा शोध घेणे सुरू केले. या गुन्ह्यात समांतर तपास श्री पुरुषोत्तम अहेरकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा गोंदिया यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा गोंदिया जिल्ह्यात येथील अधिकारी अंमलदार हे करीत असताना गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेण्यात आला असता गुन्ह्यातील आरोपी मृतक यांचा मोठा भाऊ श्री ओमप्रकाश महेंद्र बघेले, वय चोवीस वर्ष, राहणार कोचेवाही यांनी खून केला असल्याचे समजले. सदर आरोपी स्थानिक गुन्हे शाखा पथकाने चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी तालुका जिल्हा गोंदिया येथून ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन विचारपूस केली असता आरोपी ओमप्रकाश महेंद्र बघेले, वय चोवीस वर्ष, राहणार कोचेवाही, तालुका जिल्हा गोंदिया यांनी सांगितले की त्याचे लहान भाऊ मृतक नामे टिकेंद्रसिंग महेंद्रसिंग बघेले, वय बावीस वर्ष, राहणार कोचेवाही यांच्यासोबत घरगुती कारणावरून दररोज भांडण सुरू होते. तसेच गावातील चौकात लोकांसमोर अपमानास्पद बोलत होते व त्यास दररोज मारहाण करीत असल्याने त्याने मनात राग धरून लहान भाऊ यास चाकूने सपासप वार केले आणि जीवानिशी ठार केल्याची कबुली दिली. आरोपी नामे ओमप्रकाश महेंद्र बघेले, वय चोवीस वर्ष, राहणार कोचेवाही यास पुढील तपासाकामी पोलीस स्टेशन रावणवाडी येथे स्वाधीन करण्यात आले आणि आरोपींना तात्काळ अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई माननीय गोंदिया जिल्हा पोलीस अधीक्षक श्री गोरख भामरे साहेब, अभय डोंगरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आदेश सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक श्री पुरुषोत्तम अहेरकर साहेब यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज राजूरकर, महाराष्ट्र पोलीस उपनिरीक्षक वनिता सायकर, पोलीस उपनिरीक्षक शरद सैदाने, पोलीस हवालदार भुवनलाल देशमुख, पोलीस हवालदार विठ्ठल प्रसाद ठाकरे, पोलीस हवालदार सुजित हलमारे, पोलीस हवालदार रियाज शेख, प्रकाश गायधने, हवालदार पोलीस हवालदार दीक्षित कुमार दमाहे, पोलीस शिपाई राकेश इंदुरकर, पोलीस शिपाई हंसराज भांडारकर, पोलीस शिपाई दुर्गेश पाटील, चालक पोलीस शिपाई राम खंडारे यांनी केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी गोंदिया जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.